नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज खूप दिवसातून मी Vlog बनवत आहे. ॲक्च्युली मला हा व्हिडिओ खूप आधी बनवायचा होता, पण मला म्हणजे वेळ पण मिळत नव्हता आणि म्हटलं आज थोडासा वेळ माझ्याकडे शिल्लक होता. श्रेया पण बाहेर गेले खेळायला, मी पण छान अशी तयार झालेली आहे व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून. घरातली कामं पण सगळी मी आवरून घेतलेली आहेत. तर म्हणजे तुम्हाला टायटलवरून समजलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय खास असणार. ॲक्च्युली गेल्या 2-3 महिन्यामध्ये आम्हाला म्हणजे ही बातमी मिळाली, आम्ही पुन्हा एकदा आई बाबा होणार आहोत. म्हणजे श्रेयापेक्षा अजून छोटंसं कोणीतरी म्हणजे छोटा पाहुणा अजून एक कोणीतरी येणार आहे. मला ॲक्च्युली हा व्हिडिओ जो आहे तो खूप आधी बनवायचा होता, पण 3 महिने होईपर्यंत कुणाला सांगायचं नसतं वगैरे असं म्हणतात. मग म्हटलं जाऊ दे. आणि मला त्रास पण भरपूर होत होता सुरुवातीला 2-2.5 महिन्यांना मला म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे मला म्हणजे मळमळणं, उलट्या, अशक्तपणा, चक्कर येणं, त्याच्यामुळे माझी कसली कॅपॅसिटी पण नव्हती व्हिडिओ वगैरे बनवायची. आता मला चौथा महिना लागलेला आहे परवापासून. परवा जाऊन हॉस्पिटलला वगैरे जाऊन चेकअप वगैरे करून आलो. डॉक्टर म्हटले सगळं आहे म्हटले व्यवस्थित. मग म्हटलं चला आता ही गोड जी बातमी आहे ती तुम्हा सर्वांसोबत शेअर करावी म्हणून म्हटलं. आज कामं पण सगळी लवकर आवरली, साडी पण नेसले होते, श्रेया बाहेर गेली होती खेळायला. म्हटलं चला आता व्हिडिओ बनवून तुम्हा सर्वांना ही गोड बातमी द्यावी म्हणून की आम्ही पुन्हा एकदा आई बाबा होणार आहोत. आणि श्रेयाला पण आता म्हणजे 5 वर्ष श्रेयाला लागलेलं आहे. श्रेयाला 5 वर्ष चालू आहे. म्हटलं सफिशियंट आहे म्हटलं आता एवढा गॅप, म्हणून मग आम्ही ठेवायचा विचार केला आहे. म्हणजे हे जे बाळ आहे ते आम्ही दोघांनी पण म्हटलं की आता राहिले म्हटल्यानंतर आपण मग ठेवूया म्हटलं, कारण की आता श्रेयाची पण काय एवढी अडचण नाही. श्रेया स्कूलला जाते, तिला आता त्या डिसेंबरपासून तिला 5 वर्ष पूर्ण होऊन 6वं वर्ष लागते, म्हणून मग आम्ही ठरवलं की हे बाळ ठेवायचं म्हणून. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं झालं तर म्हणजे मी प्रेग्नेंट आहे हे मलासुद्धा खूप उशिरा समजलं, कारण की मला माझ्या पिरियड जे आहेत ते मला प्रत्येक महिन्याला काही येत नव्हत्या. मग पिरियड येऊन मला एक महिना झाला, म्हणजे प्रत्येक महिन्याला जी पिरियड येते ती पिरियड येऊन मला महिना झाला. मग मी असा विचार केला की अरे अजून महिना, मी पिरियड येऊन आपल्याला महिना झाला आहे, आता येईल वाटलं आपल्याला पिरियड. मग नाही आली. मग म्हटलं चला अजून एक 15 दिवस आपण बघूयात म्हटलं. मग 15 दिवस वाट बघितली. मग घरी मी चेक वगैरे केलं, पण घरी निगेटिव्ह दाखवलं होतं. मग नंतर ना माझी BSc third इयरची लास्टची एक्झाम पण होती. मग नंतर मी माहेरी गेले. माहेरी गेल्यानंतर ना मग एक्झामच्या नादामध्ये माझं काही लक्ष वगैरे तिकडं गेलं नाही आहे, म्हणजे पिरियडकडं वगैरे. मग नंतर ना भरपूर दिवस झाले म्हटलं पिरियड लांबले, तर मला असं वाटलं की नाही येईल येईल, कारण की मला रेग्युलर नसल्यामुळे मी लक्ष काही दिलं नव्हतं एवढं. मग मम्मीला म्हटलं चला आपण दवाखान्यात वगैरे जाऊया, भेटूया म्हणून म्हणलं डॉक्टरांना वगैरे. मग नंतर ना चेक वगैरे केलं डॉक्टरांनी दवाखान्यात केल्यानंतर ना तिथं टेस्ट माझी पॉझिटिव्ह आली. मग 2 मिनटं मी पण जरा शॉक झाले, कारण घरी मी टेस्ट केली ती घरी निगेटिव्ह दाखवली. दवाखान्यामध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा मग दवाखान्यामध्ये टेस्ट पॉझिटिव्ह आली. मी 2 मिनटं मला कसं रिॲक्ट होतेच कळना. नंतर मग आहोंना कॉल वगैरे केला, त्यांना सांगितलं असं असं. मग ते म्हटले की चालते तर राहिले म्हटल्यानंतर राहू दे, मग आपण ठेवूयात हे बाळ. मग दोघांचा पण विचार झाला ठेवायचं वगैरे. नंतर मग इकडं आले, इकडं आल्यानंतर न परत रूम शिफ्टिंगचं वगैरे चालू होतं. रूम शिफ्ट केली. नंतर न मला त्रास वगैरे थोडा थोडा म्हणजे व्हायला चालू झाला. त्याच्यामुळे मी व्हिडिओ काय बनवलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला ही बातमी उशिरा देत आहे मी. आणि सांगायचं नसतं 3 महिने, त्याच्यामुळे मग मी काय डोक्यात आणलं नाही एवढं. आता झाले म्हणजे सगळं 3 महिने वगैरे माझे होऊन गेले. मग म्हटलं चला आता काही प्रॉब्लेम नाही आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी. मग आता खरंच खूप छान वाटते की आपण म्हणजे आम्ही पुन्हा एकदा आई बाबा बनणार आहोत म्हणून. खरंच ही फिलिंग खरंच खूप छान वाटते. तर असं सगळं झालं. चला चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. अजून पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा तुम्ही एकदा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you.